West India Sugar Mill Association म्हणजेच विस्मा यांच्या वतीनं सन दोन हजार पंचवीसमध्ये दिला जाणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट बायोटेक्नॉलॉ बायोएनर्जी उत्पादक म्हणजे जैवऊर्जा उत्पादन पुरस्कार शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त शुगर्स यांना प्रदान करण्यात आला. पुणे येथे विस्मा संस्थेच्या वतीनं आयोजित शुगर व बायोएनर्जी पुरस्कार वितरण कार्यक्रमात हा पुरस्कार कारखान्याच्या वतीनं एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे व अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील व विस्माचे अध्यक्ष बीबी ठोंबरे यांच्या हस्ते स्वीकारला. कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी कारखाने साखर कारखान्यामध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करीत बायोएनर्जी विभागावर भर दिलाय. श्री घाटगे यांच्या नेतृत्वाखाली कारखान्यानं प्रतिदिन दोन लाख लिटर इथेनॉल निर्मिती प्रकल्प यशस्वीपणे चालू केला आहे. या प्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या स्पेंट वॉश या टाकाऊ पदार्थापासून कारखान्यानं बायोडायजेस्टरच्या माध्यमातून प्रतिदिन पंचवीस एन एम क्यूब बायोगॅस उत्पादन सुरू केलं आहे. हा बायोगॅस बॉयलरमध्ये वापर केल्यामुळे प्रतिदिन पन्नास टन बगॅसची बचत करण्यात कारखान्याला यश आलंय. बायोडायजेस्टरमधून बाहेर पडणाऱ्या स्पेट वॉशला पोटॅश पावडरमध्ये रूपांतर करण्यासाठी स्पेट वॉश ड्रायर बसवण्यात आलाय. या ड्रायरसाठी चिमणीमधून बाहेर जाणाऱ्या धुराचा वापर करून प्रतिदिन तीस टन पोटॅश पावडरचं उत्पादन केलं जातंय. पोटॅश पावडरवर नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रॅन्युएशन प्लांटच्या माध्यमातून सर्व पिकांना उपयुक्त दाणेदार त्रिमूर्ती पोटॅश खताचं उत्पादन घेण्यात यश आलंय. स्पेंट वॉशमधून दाणेदार पोटॅश खताचं उत्पादन घेणारा गुरुदत्त शुगर्स हा देशातील अगदी मोजक्याच साखर कारखान्यांपैकी एक आहे. उत्पादित करण्यात येत असलेले पोटॅश खत ऊस पुरवठा करणारे शेतकरी यांना बिनव्याजी क्रेडिटवर अल्पदरात उपलब्ध करून देत असल्याची माहिती दिली. यावेळी बोलताना श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, श्री गुरुदत्त शुगर्सने तांत्रिक कार्यक्षमता व बायोएनर्जी विभागात वेगवेगळे प्रयोग राबवून ते यशस्वी केलेत. याची दखल विस्मा या संस्थेनं घेऊन कारखान्याला राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवलाय. कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी यांच्या कठोर परिश्रम व योगदानाला ह्या पुरस्काराचं सर्व श्रेय जातं. आतापर्यंत कारखान्याला आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय देशपातळीवरील तेरा पुरस्कार प्राप्त झालेत, असं श्री घाटगे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.